नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटीच्या या यूट्यूब चॅनलवर मी अक्षय जाधव सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. So good morning first of all. सर्वांनी एकदा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा सांगा, जे प्रेझेंट आहेत, जे हे सेशन बघत आहेत. हा जो सेशन आहे हा स्पेशली आपण जे लास्ट इयरचे स्टुडंट्स आहेत, जे आता डिग्री करत आहेत, अशा विद्यार्थी मित्रांसाठी हा स्पेशल सेशन आपण घेत आहोत. जसं आपल्याला माहित आहे की कालच MPSCची जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ही पब्लिश झालेली आहे, ज्यामध्ये तुमच्या सिव्हिलमध्ये सध्या तरी फक्त 26 जागा दिसत आहेत WCD डिपार्टमेंटच्या, बट पुढे जाऊन त्या नक्की वाढणार आहेत. पुढे जसं मागणीपत्र बाकीचे डिपार्टमेंट पोहोचवणार आहे त्या पद्धतीनं त्यामध्ये जागांची वाढ ही नक्की होणार आहे. सो त्या एक्झामिनेशनचं प्रिपरेशन कसं करायचं, प्री एक्झामिनेशनचं प्रिपरेशन कसं करायचं, यासाठी हा सेशन जो आहे आपण लास्ट इयरच्या मुलांसाठी ठेवलेला आहे. तर यामध्ये बघा आता की सुरुवातीला एक ओव्हरव्ह्यू देतो. काही मुलं नवीन असतील, या पॅटर्न बऱ्याच जणांना माहीत नसेल किंवा काही जण आतापर्यंत फक्त सरळ सेवेचा अभ्यास करत असतील, तर अशा मुलांसाठी हा पॅटर्न पहिल्यांदा समजून घ्या की नक्की पॅटर्न हा कसा असतो, कशा पद्धतीनं ह्याचे स्टेजेस असतात, रिझल्ट्स कसे लावले जातात, ह्या गोष्टी सुरुवातीला थोडंसं समजून घ्या. बघा, ही ॲड आलेली आहे, इथं आपल्याला या जागा बघायला मिळत आहेत. यामध्ये फक्त जसं सांगितलं मी तुम्हाला की जे आतापर्यंत जी इन्फॉर्मेशन पोहोचलेली आहे तर ती फक्त WCDची पोहोचल्यामुळे 26 जागा फक्त दिसत आहेत. याची जी एक्झामिनेशन आहे 28 एप्रिल 2024 या तारखेला ही एक्झामिनेशन होणार आहे तुमची. तर प्रीची जी एक्झामिनेशन आहे ती 3 स्टेजमध्ये ही एक्झामिनेशन होत असते. प्री असेल, मेन्स असेल आणि त्यासोबतच इंटरव्ह्यू असेल. सो इथं जर बघितलं आपण तर हे डेट्स तुम्हाला दिलेले आहेत फॉर्म भरण्यासाठी. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही लास्ट इयरमध्ये आहात तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला MPSCच्या जे काय ऑफिशियल त्यांचं जे वेबसाईट आहे किंवा जे काय पेज आहे तर तिथं जाऊन तुम्हाला त्यांच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर जाऊन पहिली प्रोफाईल तयार करावं लागते स्वतःची. त्यामध्ये सगळे डिटेल्स भरावे लागतात, डिग्री केअरफुली त्यामध्ये भरायचं आहे तुम्हाला आणि त्यानुसारच ते इलिजिबिलिटी तुम्हाला तिथं दाखवतं आणि मग तुम्ही त्याला अप्लिकेशन करू शकता. सो पहिल्यांदा काय करावं लागेल तुम्हाला, मेकॅनिकलच्या जागा येतील का परत विचारत आहेत, तर आता रूल जो सांगतो तर संवर्ग ज्या पहिल्या मूळ ॲडमध्ये असतात तर त्याच संवर्गाच्या पुढच्या पदे वाढू शकतात असं रूल जर आहे, बट सुरू आहे त्यावर काम की हे बाकीचे ज्यांच्या आलेल्या नाहीत त्यांच्याही जागा ॲड करण्यात जर वॅकेंट जागा असतील डिपार्टमेंटला मेकॅनिकलच्या तर त्या येऊ शकतात. ठीक आहे, तर ह्या डेट महत्वाच्या आहेत. तर पहिला प्रोफाईल तयार करून घ्या. प्रोफाईल तुमचं एकदा तयार झालं तरच तुम्ही फॉर्म भरू शकता. सरळ सेवेचा पॅटर्न वेगळा असतो. सरळ सेवेला जसं आपण डायरेक्टली जाऊन फॉर्म भरतो तसं इथं नसतं. इथं तुम्हाला पहिल्यांदा MPSCचं एक प्रोफाईल तयार करावं लागतं. प्रोफाईल तयार केल्यानंतर तुम्ही जिथे जिथे इलिजिबल असतात त्या ॲडची तुम्हाला तिथं लिस्ट दिसते आणि मग तुम्हाला ॲप्लिकेशन करावं लागतं. हा एक मेजर डिफरन्स असतो, हे समजून घ्या विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट जर बघितलं आपण तर ह्याच्या पुढची जी स्टेज असते तर ती मेन्स एक्झामिनेशन असते. तर ती कधी आहे तुमची 23 नोव्हेंबर. याचे फॉर्म जे आहे त्याचे फॉर्म भरत असताना तुमची डिग्री कंप्लीट होणं गरजेचे आहे. तुमची लास्ट इयर जरी सुरू असेल आता तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे. WCD non gazetted exam final इयरवारे देऊ शकतात का? तर ती नाही देऊ शकत तुम्ही. तुम्ही ही एक्झामिनेशन देऊ शकता, पण जी नॉन गॅझेटेडची सरळ सेवा असतो तर सरळ सेवामध्ये तुमची डिग्री किंवा डिप्लोमा जे काय त्यांनी तिथं एलिजिबिलिटी सांगितलेली आहे ती कंप्लीट होणं गरजेचे असते. कुणाला? सरळ सेवेच्या एक्झामिनेशनमध्ये. MPSC मध्ये तसं नाही. MPSC मध्ये काय सांगितलेलं आहे बघा, इथं तुमची स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षासाठी सिव्हिल मधली डिग्री पाहिजे. सिव्हिल मध्येच आणखी काय काय त्यांनी समतुल्य सांगितलेलं आहे, तर सिव्हिल अँड वॉटर स्ट्रक्चरल असेल, सिव्हिल अँड एन्व्हायरमेंटल असेल, कन्स्ट्रक्शन इंजिनिअरिंग आणि टेक्नॉलॉजी असेल. तर या ब्रँचेसचे जर तुम्ही स्टुडंट असाल तर तुम्ही एलिजिबल आहात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पदवीच्या शेवटच्या वर्षाच्या परीक्षेस बसलेले उमेदवार पूर्व परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र असतील, परंतु मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी इथं मात्र काय असलं पाहिजे, तुम्ही जर पात्र झालात, प्री जर क्वालिफाय केलात तुम्ही, तर यामध्ये परत तुम्हाला जेव्हा फॉर्म भरायचा असतो त्याचे अंतिम दिनांक जो असेल मेन्सचा फॉर्म भरायचा, त्यावेळेला तुमचं पदवी परीक्षा उत्तीर्ण होणे गरजेचं आहे. ठीक आहे, तर हे बऱ्यापैकी होऊन जाईल तुमचं. म्हणजे ज्या एक्झामिनेशन्स आपल्या होतात लास्ट इयर इंजिनिअरिंगच्या मुलांच्या, तर बऱ्यापैकी त्या एप्रिल मे जून पर्यंत सगळं कव्हर होऊन जातं. महिना दोन महिना तुमचे रिझल्ट पण लागतात, त्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही. तुम्ही जेव्हा फॉर्म भरायला सुरुवात होईल याची एप्रिलमध्ये जी काही एक्झामिनेशन प्रीची झाल्यानंतर त्याचा रिझल्ट लागणं आणि त्याचा फॉर्म भरायचा सुरू, यामध्ये जवळपास 1 ते 2 महिन्याचा वेळ मिळतो तुम्हाला. म्हणजे तोपर्यंत तुमचे रिझल्ट वगैरे सगळे मिळतील तुम्हाला आणि तुम्ही फॉर्म भरू शकाल. हे सगळ्यात महत्वाचं. ठीक आहे, आता मेजर प्रॉब्लेम्स काय आहेत बघा, जे आता लास्ट इयरचे मुलं असतील त्यांचे मेजर जे प्रॉब्लेम मला जे वाटतात तर काय आहेत बघा. त्यांना सगळ्यात पहिल्यांदा भीती वाटत असेल एक्झाम पॅटर्नची, तर तो एक्झाम पॅटर्न काय आहे आपण समजून घेऊयात. त्यानंतर सेकंड असणार आहे टाइम, हा एक टाइम मॅनेजमेंटचा एक प्रॉब्लेम असेल. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे कॉलेजच्या एक्झामचं कसं करायचं हा एक प्रॉब्लेम असेल, आणि स्टडी मटेरियल कोणतं वापरायचं, ह्या अशा गोष्टी आहेत तुमच्यावर. ठीक आहे, सो याबद्दलच आपण बोलणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा एक्झाम पॅटर्न समजून घ्या. एक्झाम पॅटर्न जो आहे तर जी प्री एक्झामिनेशन असणार आहे तुमची, तर ही पूर्णपणे कशी असणार आहे, ऑब्जेक्टिव्ह असणार आहे. कशी असणार आहे? ऑब्जेक्टिव्ह. यामध्ये टोटल 2 पेपर असणार आहेत, पेपर 1 आणि पेपर 2. पेपर 1 जो असणार आहे तर त्याची लेवल जी असणार आहे तर ती कशी असणार आहे तुमची, पदवी असणार आहे. ठीक आहे, टोटल तुम्हाला 100 क्वेश्चन्स असतात, 200 मार्क्स असतात. आणि कट ऑफ साठी, कट ऑफ जो लागतो प्री स्टेजचा, तर ह्या कट ऑफ साठी जे मार्क कन्सिडर केले जातात तर हे पेपर 1 चे कन्सिडर केले जातात. इथं जे आहे तर हे पेपर 1 चे मार्क जे आहेत हे कन्सिडर केले जातात. ठीक आहे, हे फक्त तुम्हाला क्वालिफाय करायचं असतो. सीसॅट जो म्हणतो आपण तर तो फक्त क्वालिफाय. तर क्वालिफाय म्हणजे काय, तर ह्या 200 मार्कांचे 1/3 म्हणजे 33% याचे 200चे 33% मार्क तुम्हाला असणं गरजेचं आहे. तर तुम्ही काय होईल की मग तुमच्या ह्या पेपर चेक केला जाईल पेपर 1. ठीक आहे, पेपर 2 मध्ये जर 1/3 मार्क असतील तरच पेपर 1 तुमचा चेक केला जाईल आणि मग याची लिस्ट लागेल. म्हणजे समजा सपोज एक्झाम्पल द्यायचं झालं तर 100 स्टुडंट्स आहेत, suppose just for example examination देणारे, यामधले 90च मुलांचा हे सीसॅट जर क्लिअर झालं सपोज, ठीक आहे, इकडे 90च मुलांचा सीसॅट क्लिअर झाला, तर त्या 10 मुलांचा ज्यांचा सीसॅट क्लिअर झाला नाही तर त्या 10 मुलांचा हे पेपर चेक होत नाही. मग तिथं तुम्ही किती टॉप केलेला असणार, काही त्याचा उपयोग होणार नाही. त्यामुळे हे सगळ्यात प्रायमरी इम्पॉर्टन्स असतं तुमचं सीसॅट क्वालिफाय असणं. आणि मग जे 90 मुलं असतील तर या 90 मुलांची मग लिस्ट लावली जाईल. मग जागा किती आहेत त्याच्या एक फॅक्टर ठरलेला असतो. मग ते रूल असतो MPSCचा 12 किंवा ते 12 न राहता 15-16 पटपर्यंत जातं आणि जितक्या जागा असतील त्याचे 15 ते 16 पट अप्रॉक्सिमेटली मुलं जे आहेत हे प्रीमधून मेन्सला क्वालिफाय होतात. तर हे अशा पद्धतीची सिस्टीम असते. सो याच्यासाठी मार्क जे पकडले जातात ते पेपर 1चे. इथं तुम्हाला काय करायचं आहे, फक्त या <coughs> पेपर 2 मध्ये फक्त तुम्हाला क्वालिफाय व्हायचं. आता इंजिनिअरिंगच्या मुलांसाठी, ठीक आहे, सर याची मेन्स खूप डिस्क्रिप्टिव्ह आहे की ऑब्जेक्टिव्ह? बघा, राज्यसेवेचा जो रूल आहे तर तो 2025 पासून लागू होणार होता, बट इंजिनिअरिंगच्या मुलांची जी मेन्स आहे डिस्क्रिप्टिव्हची तर ती 2023 पासून सुरू झालेली आहे. म्हणजे आता ह्या जानेवारी महिन्यात 2023 ची जी एक्झामिनेशन आहे मेन्सची तर ह्या जानेवारीत होणार आहे, तर ती डिस्क्रिप्टिव्हच आहे. आणि तुम्ही जी 2024 ची एक्झामिनेशन मी इंजिनिअरिंगच्या मुलांचं सांगत आहे, राज्यसेवेचं नाही, तर इंजिनिअरिंगच्या मुलांना डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न लागू झालेला आहे आणि त्या पद्धतीनेच एक्झामिनेशन होणार आहे. ठीक आहे, आता बघा, ठीक आहे, हा एक प्रश्न होता. त्यानंतर काय, प्री किती मार्क्सला क्वालिफाईंग आहे? ठीक आहे, सांगतो मी तुम्हाला कशा पद्धतीनं तुम्हाला टार्गेट किती ठेवायचं आहे, काय आहे, या पद्धतीने मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, WRDचा अजून सगळ्या शिफ्ट झाल्या नाहीत, सगळ्या शिफ्ट होऊ देत, सगळ्या मुलांचे येऊ देत आणि मग त्यानंतर आपण त्याविषयी बोलू शकतो. ठीक आहे, तर हे झालं तुमचं प्रीची स्टेज जी आहे ती. यानंतर तुम्हाला आता जो काय आणखी एक यामध्ये महत्वाचा फॅक्टर असतो निगेटिव्ह मार्क सिस्टीम. तर इथं बघितलं आपण तर 1/4 म्हणजे 25%, म्हणजे 2 मार्काला जर एक प्रश्न असेल तर याचे <coughs> 1/4 म्हणजेच 0.5 मार्क हे काय होतील, एक प्रश्न चुकला तर एवढे मायनस होणार आहेत. ठीक आहे, 1/4 म्हणजे काय, 2 मार्काच्या 1/4, हे एक लक्षात ठेवायचं. त्यासोबतच तुम्हाला आणखी काय महत्वाचं, डिसिजन मेकिंग आणि प्रॉब्लेम सॉल्व्हिंगचे काही प्रश्न असतात, तिथे मात्र निगेटिव्ह मार्किंग तुमचं नसतं असं सांगितलेलं आहे. यानंतर आता जर सिलेबस बघायचं ठरवलं, सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे की तुम्हाला प्रीसाठी कुठल्या सब्जेक्टचा विषय, कुठल्या विषयांचा अभ्यास करायचा आहे, तर बघा तुम्ही सरळ सेवा देत असाल, आतापर्यंत दिलेले असतील तर तिथं फक्त तुम्हाला GS म्हणलेलं असतं. GS मध्ये मग तुम्हाला जॉग्राफी दिलेलं असतं, हिस्ट्री दिलेलं असतं, इकॉनॉमिक्स दिलेलं असतं, ठीक आहे, पर्यावरण दिलेलं, एवढेच फक्त घटक दिलेले असतात. मग आपण आपला अंदाज लावून ते अभ्यास करत असतो. पण इथं तसं नाही, इथं डिटेल तुम्हाला सिलेबस दिलेला आहे. पहिला जो असतो तुमचा फर्स्ट वन जो आहे ते चालू घडामोडी, करंट अफेअर्स असेल. सेकंड जे आहे ते इतिहास, मात्र इतिहास बघा कुठला आहे, भारताचा इतिहास, भारतीय राष्ट्रीय चळवळ, महाराष्ट्राचा, त्यासोबतच भूगोल असेल तुमचा. त्यानंतर फोर्थ जे असेल तर पॉलिटी असेल, फिफ्थ जे आहे ते इकॉनॉमिक्स आहे, सिक्स्थ जे आहे पर्यावरण आणि सेवन्थ आहे सामान्य विज्ञान. सो हा डिटेल सिलेबस तुम्हाला दिलेला आहे, तर हे सगळ्यात महत्वाचं आहे.
तुम्हाला स्कोअर जो करायचा आहे, टॉप जो करायचा आहे, तो ह्या सब्जेक्ट्समध्ये करायचा आहे. ठीक आहे, हे समजून घ्या. हे सगळे सब्जेक्ट्स तुम्हाला इथं करायचे आहेत. आणि जे क्वालिफाय व्हायचं आहे तुम्हाला, जे 1/3 मार्क वाढायचे आहेत, तर त्यासाठी बऱ्यापैकी सीसॅट म्हणजेच ॲप्टिट्यूड रिझनिंग आपण सोप्या शब्दात म्हणतो ते, आणि पॅसेजेस असतात तुमचे कॉम्प्रिहेन्सिव्हचे पॅसेजेस असतात, तर तो पॅटर्न तुमचा कशाला असणार आहे, या पेपर 2 ला असणार आहे. इथं तुम्हाला 1/3. आता इंजिनिअरिंगच्या मुलांना, फक्त पर्टिक्युलरली इंजिनिअरिंगच्या मुलांबद्दल बोलायचं झालं तर याचं तुम्हाला जास्त काही टेन्शन नसावं, कारण ॲप्टिट्यूड रिझनिंगची वगैरे प्रॅक्टिस आपल्याला असते आणि कॉम्प्रिहेन्सिव्हचा पार्ट पण तुम्ही जर प्रॅक्टिस केला तर तोही तुम्ही चांगल्या पद्धतीनं त्यामधूनही मार्क्स घेऊ शकता. तुम्हाला मेजर टास्क असणार आहे तो कुठला असणार आहे, हा टास्क असणार आहे. मेजर टास्क तुमच्यासाठी हा असणार आहे. ठीक आहे, सो यावर जास्तीत जास्त तुम्हाला वेळ देणं गरजेचं आहे. हे तर महत्वाचंच आहे, पहिली स्टेज तर हीच आहे. इथं 1/3 नाही मिळालं तर मग तिकडचं तर काय उपयोग होणारच नाही. हे तर आहे स्टेज महत्वाचं, पण हे तुम्हाला इंजिनिअरिंगच्या मुलांना शक्यतो असं वाटतं की इंजिनिअरिंगच्या मुलं हे इझिली टॅकल करू शकतील. ठीक आहे, तर ह्या दोन पेपरला तुम्हाला महत्व द्यायचं आहे, दोन्ही पेपरला. आता टाइम बद्दल बोलायचं झालं तर बघा, इथं जर बघितलं आपण तर एक्झामची जी डेट आहे तर ही 28 तारखेला, 28 एप्रिल 2024 ला आहे. आणि जवळपास तुमच्याजवळ जे काय अवेलेबल टाइम आहे तर एप्रिलच्या एंड पर्यंत एक्झामिनेशन आहे. सो 4 महिन्यांचा तुमच्याजवळ आता टाइम आहे. त्यामध्येच तुमचं काय असणार आहे, कॉलेजची पण एक्झाम. आता मला प्रत्येक युनिव्हर्सिटीचे जे एक्झामिनेशन आहे पुढे मागं होते. सर्वसाधारणपणे आपण असं कन्सिडर करू की तुमच्या एक्झामिनेशन ऑन अन ॲव्हरेज मे ते जून मध्ये असतील मे बी. ठीक आहे, हा एक तुमच्यासाठी महत्वाची म्हणजे एक्झाम पण त्याच वेळेला येणार आहे तुमची कॉलेजची जी असेल ती, आणि ही पण एक्झामिनेशन असणार आहे. ठीक आहे, WRDचा अनालिसिस घ्या ना आज प्लीज. बघा काय आज होतं की काल मुलांची एक्झामिनेशन झाली, मग आज कालच अनालिसिस घेतलं किंवा आज अनालिसिस घेतलं तर कालच्या मुलांचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे मुलांनी विनंती केली होती आम्हाला की शक्यतो सर तुमचं जे अनालिसिस आहे ते सगळे शिफ्ट झाल्यानंतर घ्या, म्हणून आपण काल घेतलेलं नाही. ठीक आहे, कारण तो त्यांच्यासाठी नुकसान होऊ शकतं म्हणून बरेच मुलांचे मेसेज तसे आले होते, म्हणून आपण WRDचं घेतलेलं नाही, पण सगळे शिफ्ट झाल्यानंतर तुम्हाला मिळेल. तर हे अशा एक्झामिनेशन तुमच्या ज्या आहेत मे टू जून मध्ये. आता बघा ह्याला दोन्हीला कसं टॅकल करायचं आहे तुम्हाला. बघा सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे न घाबरता, अजिबात पॅटर्नला न घाबरता तुम्हाला तुमच्याजवळ जे 24 आवर्स आहेत तर या 24 आवर्सचं सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला डिव्हिजन करायचं आहे. ठीक आहे, टॉपिक सांग, कुठले टॉपिक्स म्हणत गौरव, काय म्हणतात तुम्ही WRD बद्दल विचारत आहात का? तर WRD चे टॉपिक्स बाहेर पडलेले नाहीत, कुणीही मुलांनी सांगितलेले नाहीत अजून. तर <coughs> तुम्हाला जो JEE लेवलचे जे सब्जेक्ट्स होते सगळेच करावे लागतील, त्या सगळ्यावरच तुम्हाला क्वेश्चन उद्या विचारले जातील. तर याचं डिव्हिजन करून घ्या तुम्ही. याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे कॉलेज असेल तुमचं, ठीक आहे, क्लासेस असतील सपोज, आणि इतर टाइम, हे सगळं देऊन ऍटलिस्ट सुरुवातीला तुम्हाला स्टार्टिंग करत असताना तरी 3 hours to 4 hours कसा तरी तुम्हाला हा टाइम जो आहे हा मॅनेज करावाच लागेल सुरुवातीला. जमत नसेल, खूपच हे असेल तर 1 तास, 2 तास, 3 तास अशा पद्धतीनं हा टाइम जो आहे हा सेपरेट फक्त या प्रीच्या एक्झामिनेशनसाठी सुरुवातीला तरी जो आहे. जानेवारी महिना आता कसा आहे, कॉलेज जस्ट सुरुवात झालेला. आता सगळ्यात महत्वाचं विद्यार्थी मित्रांनो, आणखी एक महत्वाची गोष्ट असते की या जानेवारी फेब्रुवारीमध्ये कॉलेजचे स्पोर्ट्स सुरू होतात, गॅदरिंग सुरू होतात. आता तुम्हाला ठरवायचं आहे की आपल्याला एन्जॉयमेंट करायची. आता बरेच 3 दिवस, 3 वर्ष तर सुरुवातीची तुम्ही हे सगळं करत आलेलाच आहात, ठीक आहे. गॅदरिंग असेल, तुमचा आणखी स्पोर्ट्स असेल, first year, second year, third year हे तर करत आलेलाच आहात. आता आपल्याला ह्या वर्षीही तीच एन्जॉयमेंट करायची आहे का पुढचं एक वर्ष मला वाचवायचं आहे? कारण परत हा चान्स गेला की तुम्हाला पुढल्या वर्षी मग MPSC द्यावी लागेल, ठीक आहे. त्यामुळे हे सगळ्यात पहिल्यांदा डिसाईड करायचं आहे आणि त्यानुसार जे काय तुमच्या गोष्टी, इतर गोष्टी ज्या आहेत तर यापासून साईडला ठेवायचं आहे. म्हणजे तुमचे गॅदरिंग असेल, स्पोर्ट्स असेल, आणखी काही इव्हेंट्स असतील, त्यातून थोडंसं साईडला यायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला जानेवारी असेल, फेब्रुवारी असेल, बघा इथं लिहितो मी, जानेवारी असेल, फेब्रुवारी असेल आणि मार्च असेल, इथंपर्यंत तरी तुम्हाला अभ्यास करण्यासाठी भरपूर टाइम मिळेल. आपल्याला माहित आहे की आपण ज्या काही इंजिनिअरिंगच्या सेमिस्टरच्या एक्झामिनेशन येतात ते आपण अभ्यास PL सुरू झाल्यानंतरच करतो बऱ्यापैकी सगळेच इंजिनिअरिंगचे स्टुडंट. त्यामुळे आत्ता जो टाइम आहे, तुमचं काम काय असेल, सबमिशन. सबमिशन त्या त्या वेळेला, प्रॅक्टिकलच्या वेळेला, कॉलेजच्या टाइममध्ये पूर्ण करा. जो इतर वेळ मिळणार आहे या पहिल्या 3 महिन्यांमध्ये हा मॅक्झिमम टाइम तुम्हाला जो सिलेबस मगाशी मी सांगितला तो सिलेबस कम्प्लिशन करण्यासाठी जायचा. मग त्यासाठी बुक्स काय लागतील वगैरे सगळ्या गोष्टी सांगेन, बट या ठिकाणी सुरुवातीला तुम्हाला मॅक्झिमम टाइम मिळेल तो आता मिळेल, ठीक आहे. एकदा का तुम्ही हा सगळे सब्जेक्ट जे आहे ते कव्हर करून घेतलात की नंतर फक्त रिव्हिजन करायचे आहे, ठीक आहे. मेन्सचा पण पॅटर्न सांगतो मी, मेन्सचा पण पॅटर्न सांगतो. तर या ठिकाणी जर <coughs> बघितलं आपण तर सुरुवातीचा जानेवारी फेब्रुवारी यामध्ये खूप चांगला टाइम मिळेल तुम्हाला. त्यामुळे ह्या बाकीच्या ऍक्टिव्हिटीज पासून लांब राहा आणि जास्तीत जास्त वेळ अभ्यासासाठी द्या. हे झाली पहिली टाइम मॅनेजमेंटमध्ये, ठीक आहे. मॅक्झिमम तुम्हाला सुरुवातीला ऍटलिस्ट 3 ते 4 तास सुरुवातीला सवय लागूस तोपर्यंत हेच टाइम हळूहळू वाढवायचं तुम्हाला. काय काय मुलं आता 8-8 10-10 तास सुद्धा अभ्यास करतात, ठीक आहे. त्यामुळे मी सेल्फ स्टडीचा टाइम सांगत आहे. क्लास सोडून तुम्ही सपोज ऑनलाईन क्लास कॉलेज करत आहात, ऑनलाईन क्लास पण करत आहात सपोज प्रीचा, तर तो ऑनलाईन क्लास सोडून इतर जो वेळ आहे हा वेळ सांगत आहे मी तुम्हाला, ठीक आहे. सो या अशा पद्धतीनं <coughs> 3 तास, 4 तास, 5 तास हळूहळू टाइम वाढवत जायचा आहे, 10 तासापर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे. राहिला प्रश्न कॉलेजच्या एक्झामिनेशनचा, तर जसं सांगितलं मी तुम्हाला, जशी तुम्हाला PL मिळेल त्या PL मध्ये तुम्ही कॉलेजची पण एक्झाम महत्वाची आहे, कारण तुम्ही जर पास झालात तरच मेन्स देऊ शकता, ठीक आहे. आता पास होण्या इतकं तर तुमचा असतं तेवढा अभ्यास, ठीक आहे, मेन्स याचा कॉलेजचा जो आहे तो, त्यामुळे त्याचं काय फारसं टेन्शन मला नाही वाटत तुम्हाला असेल, पण तो पण side by side by side सुरू ठेवा, ठीक आहे. तुमचा जो कॉलेजचा अभ्यास आहे तोही थोडा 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 सुरू ठेवा. पण नंतर सपोज असं झालं की तुमची ही एक्झामिनेशन, काही कॉलेजच्या एक्झामिनेशन लवकर आल्या, सपोज एप्रिलमध्ये, एवढं तर येत नाहीत लवकर, पण आल्या काही ऑटोनॉमस कॉलेजच्या, मग तिथं तुम्हाला त्याही एक्झामिनेशनसाठी टाइम द्यावा लागेल. म्हणून काय म्हणत आहे की सुरुवातीचे जे 2 महिने आहेत त्यामध्ये मॅक्झिमम पोर्शन कव्हर करून घ्या, ठीक आहे. आणि ऑब्जेक्टिव्ह टाईप एक्झामिनेशन आहे प्री एक्झामिनेशन, आणि <clears throat> यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे घाबरण्याचं काही कारण नाही. तुम्ही लास्ट टाइम जर बघितला असाल तर बघा, जे 1/3 क्वालिफाय झालेले स्टुडंट्स आहेत तर त्यांना पेपर 1 मध्ये लास्ट टाइमचा जो कटऑफ होता इंजिनिअरिंगच्या मुलांचा, तर हा फक्त 50 होता आउट ऑफ, ठीक आहे, फक्त 50 होता. आता यावेळेला पण मग काय 50च टार्गेट ठेवायचं का? नाही, कारण हे 50 का लागला होता, कारण मागच्या वेळेलाही पहिल्यांदा अशा पॅटर्ननुसार इंजिनिअरिंगच्या मुलांना सामोरं जावं गेलं होतं, म्हणून हा असा कट ऑफ तुमचा कमी होता. या वेळेला पण कमी लागेल असं नाही. टार्गेट ठेवताना हाय टार्गेट ठेवायचं आहे, तुमचं टार्गेट हाय असणं गरजेचंच आहे. ठीक आहे, म्हणजे अगदी 100 पर्यंत जरी टार्गेट तुम्ही ठेवलात तर चांगली गोष्ट राहील तुमच्यासाठी. आणि मागच्या वेळेला जागा ज्या होत्या तर मागच्या वेळेच्या जागा जर <coughs> बघितलं आपण तर वाढल्यानंतर, ठीक आहे, आता कमी आहेत सुरुवातीला, आता पुढे वाढतील, किती वाढतील त्यावर परत तुमचं टार्गेट तुम्हाला सेट करावं लागेल. सध्या तरी तुम्ही 100 प्लसचं टार्गेट ठेवा, 100, 110 किंवा 120 प्लस सुरुवातीला तर टार्गेट हे ठेवून तुम्हाला पुढे जायचं आहे. ठीक आहे, तर हे अशा पद्धतीनं जर बघितलं आपण तर तुम्हाला टाइमचं मॅनेजमेंट तुम्हाला करायचं आहे. यामध्ये पहिली स्टेज जे असेल बघा, यामध्ये स्टेजेस नुसार गेलो आपण तर पहिली स्टेज असेल तुमची रीडिंग. सगळ्यात पहिल्यांदा ज्या नवीन गोष्टी तुम्हाला दिसत आहेत, नवीन जे काय कंटेंट दिसत आहे तर त्याचं पहिल्यांदा स्टडी करायचं आहे. पहिला असेल रीडिंग. साईड बाय साईड याचं तुम्हाला MCQ practice, previous year questions practice करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल की कुठल्या डेप्थपर्यंत अभ्यास करायचा आहे, कसे प्रश्न विचारले जातात. सो हे सायमल्टेनियसली करायचं आहे, नाहीतर तुम्ही करत बसलात इतिहास खूप चांगला अभ्यास केला, इतिहासचा 8 दिवस घालवले आणि नंतर प्रश्न सुटले सुटतच नाहीत, आपण काहीतरी वेगळाच अभ्यास केला होता, परीक्षेला काहीतरी वेगळ्याच पद्धतीने विचारतं. असं होऊ नये यासाठी सायमल्टेनियसली एक चॅप्टर करायचा, त्याचे MCQ, परत दुसरा चॅप्टर, त्याचे MCQ, या पद्धतीनं तुम्हाला करत जायचं आहे. सायमल्टेनियसली दोन्ही गोष्टी करायच्या आहेत, तर हे लक्षात ठेवा. त्यानंतर हे एकदा सगळं कंप्लीट होईल तेव्हा रिव्हिजन करायचे आहे तुम्हाला आणि नंतर तुम्हाला मॉक टेस्ट द्यायचे आहेत. हा असा सिक्वेन्स ठेवायचाच आहे, हा स्टँडर्ड सिक्वेन्स आहे तुमचा. ठीक आहे, सो हे या पद्धतीने तुम्हाला स्टडी जो आहे आता कॉलेज करत करत असताना अशा पद्धतीने करावं लागेल. यामध्ये आणखी एक महत्वाचं असेल की सायमल्टेनियसली तुम्हाला जे मी म्हणत आहे की CSAT जे आहे याचीही डेली बेसिसवर रोज एक उतारा सोडवणं असेल, रोज ऍप्टिट्यूडची प्रॅक्टिस असेल, तुमच्या रिझनिंगची प्रॅक्टिस असेल, रोज हे रोज तुम्हाला याच्यासाठी थोडा टाइम आणि बाकी GS साठी थोडा टाइम, हे दोन्ही सायमल्टेनियसली करायचं आहे. तर अशा पद्धतीने हे टाइम मॅनेजमेंट असेल. आता बुकसाठी, ठीक आहे, बुकसाठी जे आहे तर स्टडी मटेरियलसाठी एक सेपरेट व्हिडिओ लगेचच आपल्या चॅनलवर येईल. माधव सर तुम्हाला याबद्दल गाईड करतील बुक लिस्टबद्दल, जे काय नॉन टेक्निकलची कुठले पुस्तकं वापरावे लागतील, कुठल्या पुस्तकातून काय कव्हर होतं, या सगळ्याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन माधव सर आजच आपल्या याच्यावर व्हिडिओ हा अपलोड होईल, यामधून तुम्हाला बुक बद्दलची सगळ्या माहिती मिळतील. ठीक आहे, आणखी काय तुमचे पॉईंट्स आहेत? चला सांगा, चला चला सांगा आणखी काय पॉईंट्स असतील. राज्यसेवा एक्सप्लेन कर.
राज्यसेवेला काय काय ठिकाणी जे काय पोस्ट आहे तर तिथं प्लेन डिग्री कुठल्या कुठल्या पोस्टला तुम्ही इलिजिबल आहात तर ते तुमच्या प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर समजतं. ठीक आहे, तुम्हाला प्रॅक्टिस म्हणून सगळ्याला स्टिक करून जरी गेला तरी चालेल. ठीक आहे, राज्यसेवेमध्ये पेपर 2चं जे मार्किंग वगैरे असेल त्याचा एक सेपरेट व्हिडिओ येईल आपला, त्यामध्ये 200 मार्क जे आहेत त्यापैकी ॲप्टिट्यूड, इंग्लिशचे पॅसेज कसे, मराठी इंग्लिश पॅसेज कशा पद्धतीने असतात त्याच्याबद्दलही तुम्हाला गायडन्स आम्ही देऊ. किंवा त्याचा एक ऑलरेडी व्हिडिओ आहे जुना. ठीक आहे, परत एकदा पूर्ण याच्यामध्ये पेपरचं जे काय पूर्ण सगळ्या पेपरचं जे काय इतिहास किती मार्काला येतं, भूगोल किती मार्काला येतं, ह्या सगळ्याबद्दलचा डिटेल व्हिडिओ सुद्धा एक तुमच्यासोबत आम्ही घेऊन येऊ. ठीक आहे, सिक्स्थ सेमिस्टर नाही बघा, सिक्स्थ सेमिस्टरला आहात तुम्ही तर बघा एवढंच डोक्यात ठेवायचं आहे की तुमचं जी नोव्हेंबर एक्झामिनेशन आहे, नोव्हेंबर 2024 ची मेन्स एक्झामिनेशन आहे, इथंपर्यंत तुमची डिग्री कंप्लीट होणं गरजेचं असतं. डिग्री इथंपर्यंत कंप्लीट होणं, रिझल्ट लागणं, याचं फॉर्म भरताना म्हणजे ह्याच्याही आधी, ह्याच्याही 1-2 महिन्याआधी तुमचं डिग्री कंप्लीट होणं गरजेचं असतं. त्यामुळे तुम्ही 8th सेमिस्टरमध्ये आता असणं गरजेचं आहे, म्हणजे लास्ट इयरला 7th किंवा 8th सेमिस्टरमध्ये आता असणं तुम्ही गरजेचं आहे. 6व्या सेमिस्टरला म्हणजे तुम्ही थर्ड इयरला आहात, समजते? सो थर्ड इयरला तुम्ही आत्ता 2024ला इलिजिबल नसाल, तुम्ही पुढच्या वर्षी 2025च्या MPSC साठी इलिजिबल असाल. ठीक आहे, समजतंय? तर आणखी काय, WCD मध्ये नॉन टेक्निकलची लेवल SSC राहील ना? कुठल्या याचं म्हणताय? नॉन गॅझेटेड म्हणताय का? नॉन गॅझेटेड मध्ये त्यांनी जी लेवल सांगितलेली आहे म्हणजे डिप्लोमा पण इलिजिबल आहे, त्यामध्ये डिग्री पण इलिजिबल आहे. सो त्या पद्धतीनेच राहील तिकडचं, 10वी असेल 12वी असेल त्या लेवलचंच राहील. ठीक आहे, ते वेगळं आहे नॉन गॅझेटेड आणि हे वेगळं आहे, तर पदवी लेवल असेल. सरळ सेवा WCD आणि MES, सरळ सेवा म्हणजे WCD म्हणायचं आहे का तुम्हाला? बघा आता हे थोडंसं WCD जी एक्झामिनेशन असेल तुमची आत्ता जी देणार आहात ती, तर ही शक्यतो 1 ते 2 महिन्यामध्ये होऊन जाईल आता, म्हणजे फेब्रुवारीपर्यंत होऊन जाईल. ठीक आहे, यातून तुमचं 60% टेक्निकल, 40% नॉन टेक्निकल आहे. तर हे 40% नॉन टेक्निकलमध्ये जी लेवल आहे ती बेसिक लेवल राहते आपली, इथं थोडंसं हाय लेवलला तुम्हाला करावं लागेल. म्हणजे मग हे एक्झामिनेशन दिल्यानंतर हा जो 40%चा पार्ट होता हा डेप्थमध्ये करावा लागेल तुम्हाला, समजते? डेप्थमध्ये करावं लागेल ही एक्झामिनेशन झाल्यानंतर पुढं जो वेळ मिळेल त्यामध्ये, याच्यातून तुमचं बेसिक होऊन जाईल. जॉईन केली तर ही एक्झाम, हा येस, सरळ सेवा जॉईन केली तर काय म्हणतात, ही एक्झाम काय म्हणतात, देता येईल का? देता, एक्झाम तर देता येते तुम्हाला, एक्झामिनेशन देता येते. पुढे जॉईनिंग झालं की तुमचं दुसरं कुणीकडं, इथं जर नॉन गॅझेटेडला तुम्ही जॉईन झालेला असाल किंवा इतर कुठल्या आधीच्या एक्झामिनेशनमध्ये जॉईन झालेला असाल, डिग्री कंप्लीट असेल तर तुम्ही ही एक्झामिनेशन देऊ शकता. तुम्ही जर आधी कुठे जॉईन झाला असाल तरी सुद्धा. ठीक आहे, चला तर मग, तर याच संदर्भात आपली जी स्पेशल बॅच आहे तर ही 7 तारखेपासून सुरू होत आहे, ज्यामध्ये तुम्हाला जे राज्यसेवा लेवलचे जे फॅकल्टीज आहेत ते सगळे तुम्हाला <coughs> इथं मिळतील. प्रीची पूर्ण टीम आपली सेपरेट आहे, टेक्निकल टीम इकडे आपली सेपरेट आहे, नॉन टेक्निकल पूर्ण टीम सेपरेट आहे, जी तुम्हाला ह्या प्री एक्झामिनेशनसाठी मार्गदर्शन करेल. त्यासोबतच हे बुक आहे, या बुकचा सुद्धा तुम्ही यूज करू शकता आणि डिटेल बुक लिस्ट जी काय असेल तुम्हाला सब्जेक्ट वाईज ही या व्हिडिओमध्ये मिळेल. बट हे आपल्या पब्लिकेशनचं एक प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं बुक आहे, तर हे सर्वांजवळ असणं गरजेचं आहे. हे सोबत ठेवूनच तुम्हाला अभ्यास जो आहे अभ्यास करायचा आहे. सोबतच नवनवीन माहिती जी आहे अशा अपडेट आहेत, गायडन्स सिरीज असतील, रिव्हिजन सिरीज असेल, यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. हे ॲप आपलं इन्फिनिटी अकॅडमी नावाचं ॲप जे आहे प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे. आणि तुम्हाला याबद्दल काहीही आणखी इन्फॉर्मेशन हवी असेल तर हे जे काय तुम्हाला नंबर दिलेले आहेत किंवा हे जे काय सोशल मीडियाशी रिलेटेड जे काय अकाउंटेड दिलेलं आहे तर ह्याला तुम्ही आमच्याशी कनेक्ट राहू शकता, ज्यावर तुम्हाला सगळे अपडेट्स मिळतील. ठीक आहे, चला. WRD जेईचं फॉर्म कधी चालू? WRD जेईचं अजून आली नाही ऍड, त्यामुळे फॉर्म भरायला अजून सुरुवात नाही तिची. ऍड येऊ दे, मग फॉर्म भरायला सुरुवात होईल. सध्या WCDचं सुरू झालेला आहे, तो भरून घ्या. WCD जलसंधारण अधिकारी नॉन गॅझेटेडचे फॉर्म भरायला सुरुवात झालेला आहे, ते तुम्ही भरून घ्या. ठीक आहे, तर मग चला थांबतो इथं मी. ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या पद्धतीने तुम्ही स्पेशल व्हिडिओ लास्ट इयरच्या स्टुडंटसाठी होता, यातल्याच काही गोष्टी तुम्ही सरळ सेवा करत असाल त्याही मुलांसाठी सुद्धा लागू असतील, तर या पद्धतीने फॉलो करा. मॅक्झिमम वेळ जो आहे कॉलेजमधल्या बाकीच्या ऍक्टिव्हिटी सोडून या सिलेबसकडे लक्ष द्या, त्याकरून तुमचं एक वर्ष वाचणार आहे. नाहीतर मग काय होईल, तुम्ही डिग्री झाल्यानंतर तर फॉर्म याचा भरू शकणार नाही परत, मग तुम्हाला परत पुढच्या ऍडसाठी थांबावं लागेल. जर तुम्हाला खरंच तुमचं स्वप्न असेल गॅझेटेड पोस्टचं तर परत एक वर्ष थांबावं लागेल. ठीक आहे, तर तो एक वर्षाचा स्पॅन जर आपल्याला वाचवायचा असेल तर आत्ताचे 2 ते 3 महिने तुम्हाला चांगल्या पद्धतीने डेडिकेशनना अभ्यास करावे लागतील. Thank you.